शहापूर तालुक्याचे आमदार दौलतजी दरोडा साहेब यांच्या शुभ हस्ते शहापूर तालुक्यातील कसारा येथील गांगणवाडी, नारळवाडी, चिंतामणवाडी या ठिकाणी ग्रामविकास निधीतून मंजूर झालेल्या सभामंडप कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या शुभप्रसंगी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव तसेच कसारा खुर्दचे पोलीस पाटील निवृत्ती मांगे, कसारा खुर्द ग्रामपंचायतच्या सरपंच निर्मला मांगे, उपसरपंच रुपाली सदगीर, सदस्य मीना मांगे, माजी सरपंच शंकर अगिवले, काशीनाथ मांगे, कृष्णा झुगरे, राजू पोकळा, ज्ञानेश्वर मांगे, किसन मांगे, माजी सरपंच वाशाळा बबन केवारी व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील विकास कामे मंजूर केल्याने ग्रामस्थांनी आमदार दौलतजी दरोडा यांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.